वैभव थोडंसं काम आहे. आम्ही ते झाडाखाली येऊन थांबलो कारण पाऊस येतोय. आणि असं इथून पूर्ण अशा भाज्या बसतात. तर मेथीच्या जुड्या 40ला होत्या, त्याबरोबर मला एक ठिकाणी 20लाच भेटली आणि एक ठिकाणी 30ला भेटली आणि फ्लावरची 20ला भेटली. भाज्या खूप महाग झालेल्या आहे. आणि ते काय म्हणतात, भेंडी तर बापरे 50ची अर्धा भेटते. बघू शकता मेथी इथे.
ते माती पण कोणती आहे? द्या 20 रुपये चला घरची भाजी.
पूर्ण हे ना झालेली.
द्या ताई, लई महाग आहे भाजी.
आहे.
चांगली छान आहे. ठीक आहे.
दाखवा कशी.
दे, 20 रुपये लावले आणलेलाच भाव.
तर इथे बघू शकता एवढी बॉटल आपलं तूप भरलेलं आहे मस्त. ते पण अमूलच्या दुधापासून. आणि थोडं थंड कोमट आहे ना, वैभवला दाखवते मी आता. मेथी, कोथिंबीर. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि मी सकाळचा पुढे व्हिडिओ टाकलेला आहे. मस्त ना इतके हे आलेले, सीताफळ खूप आलेले आहेत, बघू शकता. मस्त पिकलेलं नाही आहे, म्हणजे असे डोळे उघडले म्हणजे ते आता तयार होईल. 1 तासात 2 तासात संध्याकाळपर्यंत एकदम मऊ होऊन जाईल. खूप आले, मी तर ह्या हातानेच तोडलं तिथून. आणि वैभव आले तर आज मस्त स्पेशल सकाळी सकाळी चिकन केलेलं आहे, बघू शकता. चिकन मसाला, चपात्या आणि मला भाकरी करते. आणि ती रानभाजी, कुरडूची भाजी केली ती आता ती संध्याकाळी वगैरे खाऊ. आता भाकरी करून घेते, पोळ्या झालेल्या आहे, विहान गेला स्कूलला. आणि तेच आज मस्त बाहेर जाणार, कुठेतरी फिरणार आज, सिटी सेंटर मॉल वगैरे असं. बघू आता कुठे कुठे जातो. केरळला पण पॅन्ट्स घ्यायचे आहे वगैरे, बघू आता. तर चला आता मी पटापट भाकरी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. खाली आली होती आणि आमच्या इथं ना सीताफळाचं झाड आहे मस्त, एक सीताफळ छान बघू शकता पिकेल असं. वरती पण आहे अजून एक दोन, तुम्हाला दाखवते. सीताफळ आलेले आहे. आणि आंबे बघू शकता. आले आज.
दीपा? ऐकलं का? खूप आहे, सोडून ठेवलं आपण हा. तर इथे चहा ठेवलेला आहे, दूध तापत ठेवलं आणि ना ही साय आहे अमूलची, 15 दिवसाची साय आहे. मागच्या वेळेस मी खूप दिवस ठेवलं होतं ना, तर त्याला बुरशी लागून आली होती. तर आता ही चांगली म्हणजे 15 दिवसाची आहे. तर म्हटलं तूप करून घेऊ पटकन. तर दुपारी बाहेर जायचं होतं पण ना घरी कोण नाही, त्याच्यामुळे आता संध्याकाळी बघू आता जाऊ. त्याच्या म्हटलं आधी ना चहा पिऊन मस्त आधी ना तूप करून घेते एक साईडला ठेवून. तर ही आहे आपल्या अमूलची पिशवी आहे ना म्हशीची, बफेलो मिल्क, तर त्याच्यापासून ही साय एवढी निघते, खूप साय निघते. 15 दिवसाची एवढी साय साचून जाते. तर आता ती म्हटलं खराब होण्याच्या अगोदर करून टाकू म्हटलं तूप, कारण विहान त्यांना लागतं ना शिरा वगैरे करायला, त्याच्यामुळे. तर बघू शकता एवढी साय निघालेली आहे अमूलच्या दुधाच्या साईपासून. तर आता त्याच्यात पाणी टाकते मी.
तर भरपूर सारं लोणी निघालेलं आहे, बघू शकता. तर तुम्हाला दाखवते, बघू शकता एवढं लोणी निघालेलं आहे आपल्या अमूलच्या पिशवीच्या दुधाच्या साईपासून.
तर एवढं ताक निघालेलं आहे, पण मग ते काही यूज नाही करत मी हे ताक. तर बघू आता त्याची कढी वगैरे झाली तर. आणि ते आपलं तूप मस्त होतंय. तर असं घरच्या घरी तूप करून ठेवलं की छान असतं. आणि आता ना ह्याला लागलेलं आहे थोडंफार, तर मी काय करणार, ड्रायरने असं हे करून सगळं तूप काढून ह्याच्यात पण टाकून देईल, कारण ते पण वाया जातं, त्याला चिटकलेलं असतं खूप भरपूर. तर चला आता चहा वगैरे पिऊन घेतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला तूप दाखवतेच. तर इथे मी चहामध्ये ना गूळ टाकते. साखरेचा चहा पितच नाही, फक्त वैभवसाठी करून देते साखरेचा चहा. पण आता मला पण प्यायचा आहे म्हणून मी गूळ टाकते असं किसून. आधी ना उकळू देते चहा पावडर दूध वगैरे टाकून, पूर्ण उकळला की लास्टला असं गूळ किसून टाकते त्याच्यात. तर ह्या वेळेचं गूळ मला काही आवडलंच नाही, आता दुसरं आणेल मी. तर हे खूपच ना असं सफेद सफेद गूळ आहे असं, तर मला काही एवढं हे आवडलं नाही, पण आता आहे ते वापरून टाकेल. तर आता इथे माझा चहा पण रेडी होईल आमचा आणि तूप पण होतच एक साईडला. तर चमच्यावरच पडून गेला, भरपूर तूप निघेल. तर चला आता चहा पण रेडी, चहा वगैरे पिऊन आणि नंतर तुम्हाला तूप दाखवतेच मी. तर इथे मस्त चहा गुळाचा मस्त गरम गरम, तुम्ही पण या चहा प्यायला. आणि तूप साईडला होतच आहे, तर नंतर दाखवतेच तुम्हाला. तर इथे तूप बघू शकता मस्त होतंय, तुम्हाला दाखवते. आणि ना आता मी म्हटलं जाऊ दे आज कुठे जायचं नाही, कारण कोणीच नाही घरी, आई ते ना अचानक त्यांना जावं लागलं, नाही तर ते असले की मग मुलांना कसं बघतात ते घरी, मग त्याच्यामुळे काय बाहेर जाता येणार नाही असं वाटतं मला. तर आता तूप झालं नाही झालं ना तर इथून जाऊन भाज्या घेऊन येईल, कारण भाज्याच नाही, ज्या लहान भाज्या आणल्या सगळ्या संपल्या, फक्त एक आहे उरलेली, तर ती होऊन जाईल. पण तरी विहानला कसं भेंडी वगैरे आवडते ना, तर भेंडीची भाजी ज्या टिकतात ना भाज्या त्या घेऊन येते जवळच्याच बाजारच्या, म्हणजे जिथे भाज्या मिळतात तिथून घेऊन येते. तर चल तुम्हाला तूप दाखवते. इथे तूप मस्त होतं आहे छानपैकी आणि वास इतका छान येतोय ना. कमीच गॅस ठेवलेला आहे मी, एकदम कमी फ्लेमवर.
असं तूप हे वरचं गेलं ना म्हणजे तयार झालंच आपलं तूप. बघू शकता असं बंद करून म्हणजे तसंच होऊ देईल, नंतर मग किती झालं ते तुम्हाला दाखवेलच. I think झालंय, आता गॅस ऑफ करते. आणि इथे तूप आता थंड झालं ना मग ओतून घेईल मी, बघू किती निघतं. थंड झालं ना तूप तर मग मी ओतून घेईल आणि बघू किती निघतं. मागच्या वेळेस एवढं भरणी निघालेली बरणी ही तुपाची, त्याच्यातच ठेवणार तूप. आणि एक ही बरणी आहे, दोन बरण्या भरल्या होत्या मी. ह्यावेळेस बघू किती भरते काय भरते. पण चांगलं आहे ना, 15 दिवसाला तूप निघतं आणि मस्त वापरणं पण होतं, त्यात शिरा वगैरे काही करते मी. असं होतंय छानपैकी एकदम पिवळं धमक छान असं क्लिअर होतंय. जे ज्याचं ते साय वगैरे खराब झालं ना तर ते एकदम आंबूस आणि थोडा कलर चेंज होऊन जातो, काळपट कलर होऊन जातो तुपाचा. पण हा एकदम क्लिअर बघू शकता पिवळा एकदम छान झालेला आहे. तर आता होईलच ते. चला आता ना भाज्यांना आणि पिशवी वगैरे घेते आणि मग डायरेक्ट तिकडे गेल्यानंतर बघतेच कोणत्या कोणत्या भाज्या घेते ते तुम्हाला दाखवतेच. चला तर मग ही पर्स घेतली आहे आणि केरानी पण केअर दाखव तिला. वैभवने खूप छान पर्स आणलेली आहे रॅबिटची ना. कुठे आहे डॅडी? टोमॅटो बघू आपण. इथे टोमॅटो आहे. कसे आहे टोमॅटो? कसे?
30 रुपये किलो.
20 रुपये किलो. दाखवा बरं. पाटी. याला इथंच थांब. टोमॅटो 30 रुपये किलो, इथे मस्त होते आणि बघू शकता. ये इकडे बघ. याला भाजी घेते. बापरे, मँगोज. काय काय घ्यायचं? आलं कसं आहे? 25 रुपये पावशेर. आली तिकडून. बघू शकता मेथी इथे.
ते माती कोणती कोणती आहे? द्या 20 रुपये चला घरची भाजी द्या कोणची घ्या.
पूर्ण हे ना झालेली
ताई लई महाग आहे भाजी. ही बाई चांगली छान आहे.
आहे
ठीक आहे.
दाखवा कशी.
घ्या 20 रुपये लावले. आणलेलाच भाव देऊ राहिले. का पाऊस जर आला तर चिखल होईल म्हणून. आता एक मला राहू द्या घरी. दोन्ही घ्यायचे.
फ्लावर कशी आहे? आ 20 रुपये. वांगी. काय घ्यायचं तुला? मँगो.
तर इथे बघू शकता, मेथीची भाजी पण आहे मस्त ताजी ताजी.
भेंडी काय भाव?
इतकी महाग झाली आहे, 30ला पावशेर आणि 50च्या अर्धा. बापरे, खूपच महाग झाली. फ्रूट बघ, फ्रूट कियारा. घेऊन झाले मेथीच्या दोन जोड्या घेतल्या मी. आणि कियाराला खूप मजा येते ना कियारा? चला, चालू आहे. आणि इथे भाज्या घेतल्या, बघू शकता. वैभव थोडंसं काम आहे. आम्ही ते झाडाखाली येऊन थांबलो कारण पाऊस येतोय. आणि असं इथून पूर्ण अशा भाज्या बसतात. तर मेथीच्या जुड्या 40ला होत्या, त्याबरोबर मला एक ठिकाणी 20लाच भेटली आणि एक ठिकाणी 30ला भेटली आणि फ्लावरची 20ला भेटली. भाज्या खूप महाग झालेल्या आहे. आणि ते काय म्हणतात, भेंडी तर बापरे 50ची अर्धा भेटते. पण भेंडी घेतलीच नाही, जी आवडती भाजी ना तीच महाग झाली खूप. मग भेंडी काय घेतली नाही, बाकीच्या घेतल्या, फ्लावर वगैरे काय, टोमॅटो घेतले. तर चला, बोलते तुमच्याशी. बॅग दाखव की याला, डॅडीने आणली, तर ही त्यांनी आणली वैभवने तिकडून. अशी नीट नीट खाली ठेवायची. हा, खाली खाली अशी कर. हा, सोड. बघू शकता, छान आहे, आवडली तुला? आणि ही रुपाल थायलंडवरून आली, एक दोन तीन वेळेस माझ्याकडून रस्त्यावर पडली, चिखलाची होऊन गेली. बघू शकता, धुळा लागेल आता. आहे तशी बॅग. बर.
नाही, आपल्या दिंडोरीला.
तर घरी आलो आणि ना इथे तूप झालेलं आहे थंड, थोडंसं कोमट. तर ओतून घेऊ, किती झालं बघू. तर इथे बघू शकता, एवढी बॉटल आपलं तूप भरलेलं आहे मस्त, ते पण अमूलच्या दुधापासून. आणि थोडं थंड कोमट आहे ना, वैभवला दाखवते मी आता. तूप झाकण.
तर असं आपल्या अमूलच्या दुधाच्या पिशवीपासून मी बोलते, त्याच्यापासून मी तूप तयार करते आणि थोडं थंड होऊ देते. मस्त ठेवते. आणि त्याच्यात हे निघालं एवढं. तर मला तर खूप आवडतं, पण मग मी बघूया आता विहानला. त्याच्यात पोळी वगैरे अशी चुरून की छान लागते. मेथी, कोथिंबीर, इथे पण मेथी, मस्त दोन जुड्या मेथीच्या भेटलेल्या आहे. नंतर फ्लावर बघू शकता, 20 रुपयाचं एवढं एवढं, पण विहानला आवडते भाजी म्हणून फ्लावर. आणि इथे पहिल्यांदा घेतले ते अर्धा किलोच टोमॅटो घेतले, जास्त नाही घेतले. तर एवढ्या भाज्या आणलेल्या आहे आणि फ्रुट्स घेऊन आले मी. तर मस्त ना हे होतं, डाळिंब खूप छान होते लाल लाल, तर डाळिंब घेतलेले आहे. आणि मस्त ड्रॅगन फ्रूट भेटले, ते पण किती रुपये भेटले असतील, फक्त आणि फक्त 100 रुपये किलो ड्रॅगन फ्रूट, ते पण लाल कलरची मध्ये बघू शकता. तर असे फ्रुट्स घेऊन आली मी. तर एवढा भाजीपाला आणि फ्रुट्स घेऊन आलेली आहे. तर आज स्वयंपाकात करायचं आहे खिचडी. खिचडी आणि आज साधं सिंपल करायचं आहे. सकाळी चिकन केलं होतं. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. आता पटापट खिचडी टाकून घेते आणि नंतर बोलते. इथे जेवण झालं आमचं आणि सगळं किचन ओटा आवरून घेतलेला आहे पूर्ण. भांडे पण मस्त झालेले आहे. डिशवॉशरला भांडे लावून दिले. एक्स्ट्राचे फक्त दोनच भांडे घासायचे होते, ते घासून घेतले आणि डिशवॉशरला सगळे भांडे बसून गेले. कारण मी आता ना जास्तीत जास्त स्टीलचे भांडे वगैरे किंवा तेच वापरण्याचा प्रयत्न करते, कारण ते सगळे डिशवॉशरमध्ये जातात त्याच्यामुळे. आणि बाकी मग हे दोन फक्त घासले, एक कढई आणि हा पॅन घासलेला आहे. आणि सगळं झालं. बेस सिंक आपलं पूर्ण क्लीन झालेलं आहे. आणि मस्त ड्रॅगन फ्रूट खाल्लं, इतकं गोड होतं, रेड कलरचं ड्रॅगन फ्रूट होतं, इतकं छान होतं, मस्त गोड गोड जेवण झाल्यानंतर. आणि गॅस पण थोडा पुसून घेतला, आवरून घेतला सगळं पूर्ण.
आणि इथे मेथीची भाजी पण निवडून ठेवली. म्हटलं पटापट, दोन जोड्या होत्या, एक जोडी ठेवून दिली आणि एक जोडी निवडून ठेवली. इथेच ठेवते मी वरती, म्हणजे मला सकाळी उठली की टिफिनला लगेच पटकन धुवून वगैरे टाकून देते. आणि इथे डाळी वरतीच ठेवले आणि ड्रॅगन फ्रूट ना फ्रीजमध्ये दिले ठेवून. तर माझं सगळं आवरलं सगळं. आणि आज ना बाहेर जायचं होतं, तो प्लॅन फ्लॉप झाला आमचा. म्हटलं मस्त जाऊ सिटी सेंटर मॉलला, झुडिओला, नवीन काही कलेक्शन आलं असेल, कारण मी दर 4-5 दिवसाला जाऊनच बघते झुडिओ किंवा मग मॅक्समध्ये किंवा पॅन्टलूममध्ये. दरवेळेस मी 4-5 किंवा 10 दिवसांनी जाऊन बघते काही कलेक्शन आलंय का नवीन वगैरे, आणि आवडलं तर घेऊन येते. हे खाल्लं ना ड्रॅगन फ्रूट तर रेड रेड झालाय तो. तर तसंच मला आज जायचं होतं, मी किती बापरे 7-8 दिवस झाले गेलीच नाही, कारण वैभव तिकडे होते. गेलीच नाही मी बाहेर कुठे फिरायला. तरी वैभव सांगायचे की तू जाऊन ये तू मुलांना घेऊन, पण इतका पाऊस तर कसं काय जाणार. तर म्हटलं आता तुम्ही आले का तेव्हा जाऊ. तर मग आज काल आले तर आज म्हटलं जाऊ, पण मग आईन ते नेमकी बाहेर गेले, मग मुलांना सांभाळायला कोण नव्हतं. माझ्या जावेचा पण मुलगा होता खाली, त्याचा ऑनलाईन क्लासेस चालू राहतात, मग त्याच्यामुळे काही जाता नाही आलं कुठे. म्हटलं जाऊ द्या आज तूप करून घेऊ, आजचा दिवस असाच घालून घेऊ मस्त. तर तूप करून घेतलं, त्याच्यानंतर भाज्या वगैरे घेऊन आली. असाच पूर्ण दिवस गेला माझा आजचा. तर कसा वाटला माझा हा साधा सिम्पल ब्लॉग? I hope आवडला असेल बघायला. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तेच कमेंट करून सांगा की कसा ब्लॉग होता, आणि नवीन नवीन कंटेंटच्या मला आयडिया देत जा, म्हणजे मी त्यावर मस्त व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी. आणि तुम्हाला माझे कोणते व्हिडिओ जास्त आवडतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चला ब्लॉग इथेच एंड करते, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.